फूड स्टॉल आहे हॉटेल सिंधुदुर्ग. ह्या स्टॉलवर आपल्याला आलो ना, आपल्या कोकणातील खाण्याची चव दिसते. चिकन थाळी असेल, मटन थाळी असेल, कोंबडी वडे असेल, चिकन मसाला असेल किंवा कोलंबी फ्राय असेल. पुढं आपण बघू शकता खेकडा असेल, बोंबील असेल किंवा प्रॉन्स असेल. या ठिकाणी साखरेचा खरवस आहे, तो 100 रुपये पाव. तर आपल्याला नक्की तोंडाला पाणी सुटेल. या नाही, नको, राहू द्या.
आहे. पेरू वडे, कच्ची कैरी आहे, भरपूर प्रकारचे आपल्याकडे पान मसाले, स्पेशल पान आहे. आवळ्याचे तुम्हाला अद्रक आवळा येणार, मधातला आवळा आहे, जिऱ्यातला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा प्रभाग क्रमांक 203च्या वतीनं आयोजित मनसे कोकण महोत्सव 2025 सर्व उपस्थितांचं सहर्ष स्वागत.
हा मालवणी मसाल्यामध्ये स्पेशल आवळा आहे, क्वालिटी एक नंबर येणार. हा गुळ आणि जिरा आहे, अद्रक आवळा आहे, आवळा सुपारी, भरपूर आहेत आवळ्याचे प्रकार.
पुन्हा एकदा सूचना, या कोकण महोत्सवास
सेवन सीड आहे, अद्रक आहे, सर्दी खोकल्यावरती.
सहभागी आहे ना ज्या महिला, त्यांनाच आपण देणार आहोत. असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये दोन वेळा फुकट मिळतं? असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं? ताई, असं काय आहे? कोणाला येत असेल कोणी सांगू नका.
हो, नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहे परेलला. या ठिकाणी कामगार मैदानात आपण या ठिकाणी चाललो आहे. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोकण महोत्सव 2025 सुरू आहे. दिनांक 14 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या कालावधीमध्ये संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा कोकण महोत्सव चालू असणार आहे. एक भव्य दिवसाचा कोकण महोत्सव. या ठिकाणी कोकणातल्या अनेक खाद्यपदार्थ, अनेक स्टॉल्स आहेत किंवा मसाले असतील, कशाप्रकारे कोणते कोणते स्टॉल्स आहेत ते आपण आज बघणार. मग मित्रांनो, चला जाऊया कामगार मैदानामध्ये महाराष्ट्र नवनिर्माणाचा कोकण महोत्सव बघायला. तर मित्रांनो, यावं, कोकण आपलंच असेल. चला जाऊया आतमध्ये. पहिला स्टॉल आहे कोकण फूड प्रोडक्ट्स. आपण बघू शकता या ठिकाणी ना, कोकण ज्यूस लगभग 20 रुपये, आवळा ज्यूस असेल ना लगभग 20 रुपये. ताई, हे काय ताई?
हे मँगो ज्यूस आहे.
कसा हा?
20 रुपये.
20 अच्छा.
कोकम आहे 20. आणि
आवळा.
आणि हे कशा प्रकारे हे?
हे सगळे 120, 120 आहे.
हे सगळे बघायला आपण आवळा असेल, आंबा रस असेल किंवा कोकम सरबत असेल, आपण बघू शकता सगळे 100 120 रुपये भेटतात. अशा स्टॉल आहे टेमकर मसाले वांगुर्ले या ठिकाणी. आपण बघू शकता या ठिकाणी मच्छी मसाला असेल, मालवणी मसाला असेल, मटन चिकन मसाला असेल, गरम मसाला असेल, खेकडा कोलबी तिक्या मुशी मसाला असेल, गावठी हळद असेल, अशा प्रकारे लाल तिखट मिरची पावडर, तिळकुट चटणी किंवा लसूण चटणी किंवा शेंगदाणे चटणी अशा प्रकारे या ठिकाणी पण. तर दादा, कसा पाव हा? कुठला पण पाव कसा?
मच्छी मसाला पाव किलो आहे 175 रुपये.
अच्छा, बाकी?
मालवणी मसाला 200 रुपये पाव किलो आहे.
अच्छा.
चिकन 225.
अच्छा, ठीक आहे.
गरम मसाला आहे तो 225.
स्टॉल्स आहे रसेली आईस्क्रीम आणि फालुदा. आपण बघू शकता रेट्स बघता मला कोणती पण घ्या 50 रुपये अशा प्रकारे रेट्स आहेत. आपण बघू शकता आईस्क्रीम असेल, या प्रकारे अशा आईस्क्रीम आहेत खायला, तोंडात चव सुटा असे आईस्क्रीम आहेत या ठिकाणी आहेत. स्टॉल आहे वैभव मिल्क सेंटर, पण नाव नाही आहे, पण बघू शकता आपण चिकन कोलबी असेल 30 रुपये, चिकन खिमा पाव 30 रुपये, तसेच बकरा खिमा पाव 30 रुपये, वजरी पाव 30 रुपये, जवळा पाव 30 रुपये अशा प्रकारे हा जवळा आहे, हे वजरी पाव आहे, तर बकरा खिमा पाव आहे, तसेच चिकन खिमा पाव आहे, तसेच चिकन कलेजी अशा प्रकारे. हे बघा असं तोंडावर पाणी सुटतं ना, काही घ्या लगभग 30 रुपयामध्ये. स्टॉल आहे सवाई सवाई मसाले, परंपरा 75 वर्षाची, चव उभ्या महाराष्ट्राची. आपण मित्रांनो बघाल या ठिकाणी असतील ना पुणेरी मसाले असतील, कोकणी मसाले असतील, खानदेशी मसाले असतील किंवा कोल्हापुरी मसाले असतील, विविध प्रकारचे मसाले ना या ठिकाणी भेटतात. बघता आपण स्टॉलमध्ये काय काय भेटतं या ठिकाणी. आपण बघाल ना कोणती पण वस्तू घ्या लगभग 10 रुपये. स्टेशनरी असो, मुलांचे खेळ पेन असो किंवा लेडीजचा कॉस्ट्युम असो, सगळ्या गोष्टी आपण बघू शकता 10 रुपयाला. कोणतं पण घ्या, काही घ्या, 10 रुपये. मित्रांनो, फूड स्टॉल आहे अलका कोकण प्रोडक्ट्स. या स्टॉलवर आपण बघाल ना नाचणीचे पापड, पालकचे पापड, तसेच गहूच्या कुरड्या, तांदळाच्या शेवया, तसेच डाळीच्या सांडगे असे विविध प्रकारचे तळायचे पदार्थ सुंदर आणि छान ठिकाणी भेटतात. मित्रांनो, फूड स्टॉल आहे श्रेयस लोणचे. या स्टॉल आपण बघाल ना विविध प्रकारचे लोणचे या ठिकाणी भेटतात. आपण बघू शकाल करवंद लोणचं असेल, आंब्याचं लोणचं असेल, मिरचीचं लोणचं असेल, तसे असे विविध प्रकारचे लोणचं पाव किलो, अर्धा किलो ह्या योग्य दरामध्ये भेटतात. या कोकण महोत्सवामध्ये पुढील स्टॉल आहे उषा वहिनी मसाले. या स्टॉल आपण बघाल ना घरगुती मसाले भेटतात, जसं चिकन मसाला असेल, चिकन मच्छी मसाला असेल, चिकन मटन मसाला असेल, विविध प्रकारचे गरम मसाला असेल, असे विविध प्रकारचे मसाले या ठिकाणी भेटतात.
मित्रांनो, पुढील स्टॉल आहे हॉटेल सिंधुदुर्ग. ह्या स्टॉलवर आपल्याला आलो ना, आपल्या कोकणात खाण्याची चव दिसते. चिकन थाळी असेल, मटन थाळी असेल, कोंबडी वडे असेल, चिकन मसाला असेल किंवा कोलंबी फ्राय असेल, पुढं आपण बघू शकता खेकडा असेल, बोंबील असेल किंवा प्रॉन्स असतील किंवा बांगडा असेल, असे विविध प्रकारचे ना स्वादिष्ट खाण्याचे पदार्थ या ठिकाणी आहेत. तसेच आणि अनेक प्रकारचे डिश या ठिकाणी आहेत. आपण बघू शकता, तोंडाला नक्कीच पाणी सुटणार. इथं पूर्ण असे डिश पण आहेत. आपण बघू शकता, चिकन मसाला डिश असेल, तसे विविध प्रकारचे डिश या ठिकाणी भेटतात. तसेच ना मित्रांनो, बसून जेवायला उत्तम सोय आहे. गुळाची खरवस 100 रुपये पाव आणि या ठिकाणी साखरेचा खरवस आहे तो 100 रुपये पाव. तर आपल्याला नक्की तोंडाला पाणी सुटेल. या हा नको, राहू द्या. जर घरी ऑर्डर केलं तर कसं भेटतं? आपण ऑर्डर केलं तर घरपोच डिलिव्हरी कसं? म्हणजे इथं येऊन घेऊन जायचं. कॉन्टॅक्ट नंबर काय भेटेल का असं काय असं? मित्रांनो, आपण कोकण महोत्सव फिरतोय, तर आतमध्ये अजून खूप काही स्टॉल बघायचे बाकी आहेत आपल्याला. आपण लगभग 5 ते 7 स्टॉल बघितलेत, अजून खूप काही बाकी आहे. आपण ब्लॉग हा पूर्ण बघा अशी आशा बाळगतो. चला अजून पुढे जाऊया. चॅनल बघतात.
10 रुपयात पैठणी 10 वाजता.
लकी ड्रॉ 10 वाजता.
10 वाजता.
फक्त 10 रुपयात पैठणी.
पैठणी आणि
अजून काय काय दुसरे काय प्राइस ठेवले?
दुसरं काय नाही.
काय नाही.
रोज रोज एक पैठणी भेटते, पण रोज एक पैठणी भेटते.
एक पैठणी ह्याच दिवशी.
अच्छा. एक लकी विजेत्याला जेव्हा कार्यक्रम एंड होतो तेव्हा कुपन.
म्हणजे महिलांसाठी सुवर्ण संधी आहे.
अच्छा.
पैठणी 10 रुपयात पैठणी.
आणि 10 रुपयाची तिकीट काढायची आणि मग रात्री 10 वाजता डिक्लेअर.
डिक्लेअर करा.
जो हजर असेल ना तो फोन करून. डेलीचे 10 वाजता आम्ही.
अच्छा.
अच्छा, ठीक.
किती लास्ट लास्ट डेट किती कुठे?
23.
23 तारखेपर्यंत. तर महिलांनी ह्या ठिकाणी कोकण महोत्सवाचा लाभ जरूर घ्यावा आणि 10 रुपयामध्ये सुंदर अशी पैठणी घ्यावी. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. कोकण महोत्सव ना गर्दी बघताय किती हळूहळू, लगभग संध्याकाळचे 8 वाजलेत आणि गर्दी बघू शकता. तर मित्रांनो, समोर असा कला मंच पण कोकण महोत्सवमध्ये आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आज ना होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, थोड्या वेळात सुरू होईल आणि जो प्रथम जिंकून त्याला सोन्याची नथनी किंवा नथ ही देण्यात येणार आहे. तर एक भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी हा होणार आहे, तर थोडा वेळ सुरू होईल. मुखावसं आले, चला आपण ताईंना विचारा कशा प्रकारे कोचर.
बोला बडीशोप वगैरे.
ताई, किती प्रकारचे मुखवटे या ठिकाणी आहेत?
भरपूर आहे, 140 प्रकारचे.
कसा पाव देणार आहे?
प्रत्येकाचा वेगवेगळा भाव आहे. पान मसाले आहे, जिरा गोळे आहे, अनारदाना आहे, पेरू वडे, कच्ची कैरी आहे. भरपूर प्रकारचे आपल्याकडे पान मसाले, स्पेशल पान आहे. आवळ्याचे तुम्हाला अद्रक आवळा येणार, मधातला आवळा आहे, जिऱ्यातला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा प्रभाग क्रमांक 203च्या वतीनं आयोजित मनसे कोकण महोत्सव 2025 सर्व उपस्थितांचं सहर्ष स्वागत.
हा मालवणी मसाल्यामध्ये स्पेशल आवळा आहे, क्वालिटी एक नंबर येणार. हा गूळ आणि जिरा आहे, अद्रक आवळा आहे, आवळा सुपारी आहे, भरपूर आहेत आवळ्याचे प्रकार.
पुन्हा एकदा सूचना, या कोकण महोत्सवास ज्या महिलांनी भेट दिलेली आहे, ज्या महिला भेट देत आहेत, आपण
सेवन सीड आहे, अद्रक आहे, सर्दी खोकल्यावरती. हे अळशीचा गोड उपवास पण येणार. भरपूर प्रकारचे मुखवास आहेत.
स्टॉल आहे जय महाराष्ट्र कुल्फी भंडार, आपण बघू शकता. दादा, कैसा दिया कुल्फी है? 20 रुपये. कौन सा भी लो, 20 रुपये. ठीक. कौन सा कौन सा फ्लेवर है? अच्छा, मलाई कुल्फी, ठीक है.
मनसे कोकण महोत्सव 2000.
हे कामगार मैदान आपलं विभागात असं प्रसिद्ध असं आज तिथे आपण आयोजित म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 203 यांनी ही स्पर्धा म्हणजे आपल्यासाठी आयोजित केलेली आहे. उपस्थित सर्व महिलांचे मी हार्दिक स्वागत करून आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सर्वप्रथम आजची जी बक्षिसं आपल्याला दिली आहे ती महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या वतीने सर्वप्रथम जिंकणाऱ्याला सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकाला पैठणी साडी आणि तिसऱ्यांदा चांदीची फ्रेम. तसेच ज्या आपण कुपन दिलेले आहेत महिलांकडे त्याच्यात आपण एक लकी ड्रॉ काढणार आहोत, त्यामध्ये आपल्याला 10,000चं गिफ्ट वाउचर मिळणार आहे. तर शेवटपर्यंत आपल्याला थांबणं फार गरजेचं आहे. अगर आपली चिठ्ठी आली आणि आपण उपस्थित नसाल तर ती दुसरी चिठ्ठी काढली जाईल अशी मी आपल्याला विनंती करतो. त्यामुळे विनंती करतो की आपण शेवटपर्यंत इथे थांबायचं आहे. ही स्पर्धा शेवट होईपर्यंत, ही चिठ्ठी काढेपर्यंत आपण उपस्थित असणं फार गरजेचं आहे. सर्वांना कुपन मिळाली आहे ना? ओके. तर सर्वप्रथम आपण ताई तुम्ही 1 2 3 4 5 6 7 आणि 8 बाकीच्यांनी बसून घ्या, बाकीच्यांनी बसून घ्या. ओके ताई, 1 2 3 4 5 6 7 8. ताई तुम्ही इथे उभे राहा.
हा, समोरासमोर ताई या, तुम्ही यांच्याबरोबर राहा, इथे उभं राहा. ताई इथे. ताई एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, ऐका. आपल्याला एक नक्कीच एक बक्षीस दिलं जाईल. तो प्रश्न असा आहे, असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं? असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं? असं काय आहे? आपल्याला नक्कीच बक्षीस, आणि बक्षीस आपण ज्या सहभागी आहे ना, ज्या महिला, त्यांनाच आपण देणार आहोत. असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये दोन वेळा फुकट मिळतं? असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं? ताई असं काय आहे? कोणाला येत असेल कोणी सांगू नका प्लीज, मी आपल्यापर्यंत येणार आहे. एकमेकांचं सहकार्य घेऊ नका प्लीज. उत्तर माहिती पाहिजे आपल्याला. माहिती आहे ताई असं काय आहे? त्या सांगतात. हा, मरण दोन वेळा कुठे मिळतं? पहिल्याच वेळी मिळाला तर परत तसं जास्त आहे. असं काय आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं? काय असं काय आहे? हा, दोन वेळा. ओके, नाही हा, ताई आता त्या ताई येतात. मोफत कुठे मिळतं घर? घराला पैसे लागतात ना. जन्म दोन दोन वेळा नाही. ताई, ताई येतात. ओके, हां ताई इथे या तुम्ही. या ताईने उत्तर दिलं आहे दात. लक्षात घ्या, आपल्याला दोन वेळा फुकट मिळतं. जरा जोरदार जरा टाळ्या या ताईंसाठी. जरा बक्षीस असेल तर घेऊन जायचं आपण. दात पहिल्या वेळी येतात, दुसऱ्या वेळी दुधाचे दात येतात लक्षात, आणि तिसऱ्या वेळी विकत घ्यावं लागतं. त्यांना बक्षीस द्या जरा आणलं असेल तर आपण या ताईंना एक जरा करायचे आपल्याला कळणार आहे. ओके ताई, जरा तुम्ही पाठी त्या पाठी उभे आहेत ना. ओके, हां सेम पाहिजे अंतर, लक्षात घ्या. काय करता ताई, आपण पण लय पाठी आहे, जरा पुढे या. यांचं अंतर आहे, तुमचं अंतर सेम पाहिजे दोन्ही यांचं. हे बघा, मी ज्यावेळी डोकं बोलेल, डोकं, कंबर, पाय, हा खांदा, असं ज्यावेळी बोलेल त्यावेळी आपण ती क्रिया करायची आहे. आणि ज्यावेळी बाटली बोलेल, ज्यावेळी आपल्यामध्ये जो पहिले उचलेल बाटली तो पुढच्या राऊंडला जाणार आहे. गेम लक्षात आला? आला गेम लक्षात? ओके, हा बघा, रेडी? बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. डोकं, कंबर, खांदा, पाय, डोकं, कंबर, खांदा, पाय. डोकं, कंबर, खांदा, पाय. डोकं, कंबर, खांदा, पाय. हा गेम का घ्यायचा आपण? तर तुम्हाला डोकं आहे हे आता आपल्याला माहिती झालं सगळ्यांना. ओके, हां, गेम रेडी? ओके. हां, डोकं, कंबर, खांदा, पाय. डोकं, कंबर, खांदा, पाय. डोकं, कंबर, खांदा, पाय. डोकं, बाटली. हां ताई, एक, दोन, या तीन आणि चार. तुम्ही पुढच्या राऊंडला गेलात ताई. बाटली ठेवून द्या जागेवर जाऊन. यांची जरा नावं लिहून पाटी आहे कोणी नाही, फुल नाचायचं आहे, फुल नाचायचं जास्त मिळतो. असं कुठलं झाड आहे?
पिंपळाचं.
ओके, हां, असं कुठलं झाड आहे ज्याच्यापासून ऑक्सिजन आपल्याला मिळतं जास्त प्रमाणात? माहिती आहे ताई? ताई, आपलं वय किती आहे? या वयामध्ये सुद्धा आपण होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये भाग घेतला, हे नवल आहे. 78, 78. जरा जोरात टाळ्या या माऊलीसाठी. 78 वयाच्या या महिला मातोश्री आपल्यासमोर खेळतात आणि काय पाहिजे, नंबर ना आला तरी आलं, पण त्यांची एनर्जी बघता आपल्याला खरोखर लाईक झालं पाहिजे, टाळ्या झालं पाहिजे या ताईंसाठी माऊली. ताई, आपल्याला माहिती आहे का कुठलं असं झाड आहे ज्यापासून ऑक्सिजन आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळतो?
पिंपळाचं ना? पिंपळाचं.
नवीन असतील त्यांनी या. ओके, स्पर्धा चालू आहे आपली. माहिती आहे ताई, तुम्ही बोललात वडाचं झाड. ओके, इथे मला माहिती आहे का असं कुठलं झाड आहे ज्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतं जास्त? हां, वड त्याने सांगितलं.
Neem tree.
Okay, हां, काय सांगितलं आपण? पिंपळ सांगितलं ताईने उत्तर. जरा जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊन दे. उत्तर बरोबर आहे या माऊलींचं उत्तर. यांच्यासाठी जरा बक्षीस द्यायचं आपण. पिंपळ बरोबर आहे, लक्षात घ्या, पिंपळ. पुढे प्रश्न विचारला जाईल, आपल्याला माहिती पाहिजे. पिंपळ त्या झाडापासून जास्त आपल्याला ऑक्सिजन मिळतो सगळ्यात. हां.
स्टॉल लहान मुलांची खेळणी आपण बघू शकता. काही घ्या, कोणती वस्तू घ्या, लगभग 100 रुपये. या प्रकारे अशा प्रकारे ना गाड्या असतील किंवा मुलांची खेळणी असतील, काही घ्या 100 रुपयामध्ये. बॅट्स असतील क्रिकेटची लहान मुलांसाठी, विविध प्रकारची खेळणी आहेत, लगभग 100 रुपये. तर मित्रांनो, पुढील स्टॉल, या स्टॉल काही घ्या, कोणती वस्तू घ्या, 10 रुपये. या ठिकाणी असं सुरी असो, तोटी असो किंवा या प्रकारे अँगल्स, पिना असो, सगळं काही घ्या 10 रुपयामध्ये. हा आहे कामगार मैदान ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोकण महोत्सव, एक भव्य दिवसाचा महोत्सव आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे ना कोकणी स्टॉल्स आहेत, खाद्यपदार्थ आहेत. तसेच आपण बघाल ना तर विविध प्रकारचे मसाल्याचे स्टॉल या ठिकाणी आहेत, तसेच फूडचे पण स्टॉल्स आहेत, तसेच कला रंगमंच पण आहे. तर या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, तर आपण तो बघितला. तर आपल्याला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.